कैलासवासी संतोष भैया देशमुख यांची जी तीन महिन्यापूर्वी निर्घृण हत्या झाली, या हत्येचे काल व्हिडिओ काल व्हिडिओ प्रसारमाध्यमाचा व्हिडिओ बघून काल वृत्तवाहिनीतल्या जे पत्रकार आहेत, जे वृत्तवाहिनीत सांगतात, ते सुद्धा काल रडत होते. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला महाराष्ट्राचा जो स्वराज्य स्थापनेचा जो त्यांनी गड बांधला होता, मला वाटत नाही तो महाराष्ट्रामध्ये आता कुठे दिसत आहे.
काळिंबा फासणारी घटना या महाराष्ट्रात घडते. हे महाराष्ट्र आहे का बिहार आहे? आज आम्ही अभिमानाने सांगत होतो की महाराष्ट्रात माझा जन्म झाला, हे शिवरायांचा महाराष्ट्र आहे. अभिमानाने सांगत असताना पोलीस के हात बहुत लंबे होते असं ऐकलं होतं. मग या या घटनेतील आरोपी कसा सापडत नाही ह्याचा शोध गृहमंत्र्यांनी घ्यावा आणि जे जे ज्या ज्या लोकांनी या आरोपीला सहकार्य केलं, पोलीस स्टेशनमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट दिली, याची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना सहआरोपी केलं पाहिजे आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. अन्यथा या महाराष्ट्रातील तमाम जनता कधीही गप्प बसणार नाही, एवढंच माझं.
यांची हत्या होऊन अडीच महिने उलटलं. या घटनेतील आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. हा आरोपी फरार केला गेलाय का आरोपी फरार झालाय या मागचं गूढ बंगाल या महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे. कारण की कृष्णा आंधळे हा मास्टर माइंड आहे त्यामधला आणि तो धनंजय मुंडेच्या जवळचा माणूस आहे. धनंजय मुंडे यामध्ये धनंजय मुंडेला गोवला जाऊ नये किंवा धनंजय मुंडे यामध्ये येऊ नये म्हणून सुद्धा या सरकारच्या या मंत्र्यानं या कृष्णा आंधळेला या ठिकाणाहून फरार करण्याचं काम सुद्धा केलं असेल. त्यामुळे कृष्णा आंधळेला जास्तीत जास्त लवकर अटक करून धनंजय मुंडे यांना या प्रकरणामधला सहआरोपी करून याची निपक्षपाती चौकशी आणि या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे. कारण की धनंजय मुंडे यांनी अडीच वर अडीच महिने प्रशासनामध्ये राहून ही केस खिळखिळी करण्याचं काम जाणीवपूर्वक केलंय आणि त्याला या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं सहकार्य जाणीवपूर्वक लाभलंय. कारण की कायदा हा तुम्ही आम्ही रस्त्यावर बोलून उपयोग नसतो, कायदा हा लिहिला जातो आणि कायद्यानं लिहिलेल्या ज्या कायद्याच्या धर्तीवर या न्यायालयामध्ये आपल्याला दाद मागता येते आणि त्याच्या आधारे शिक्षा होत असते. पण धनंजय मुंडेंना दोन महिने जाणीवपूर्वक पदावर ठेवून यामध्ये या कायद्यामध्ये त्रुटी ठेवण्याचं काम किंवा या लोकांना वाचवण्याचं काम जाणीवपूर्वक झाल्यामुळे ज्या लोकांनी असं काम केलंय आणि या लोकांनी ज्यांना ज्यांना वाचवण्याचं काम केलंय त्या लोकांना सुद्धा सहआरोपी करून पुन्हा एकदा परत एकदा पुन्हा चौकशी पहिल्यापासून सुरू करून जे जे नवीन आरोपी आहेत त्यांना आतमध्ये घेऊन या ठिकाणी त्यांना त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांना तीनशे दोन खाली अटक करावी, अशी आमची या ठिकाणाहून तुळजापूरमधून मागणी आहे.
ही हत्या का झाली तर सिस्टीममुळे हत्या झाली आहे. हे जे तहसील आहे, इथं जे आपण न्याय मागायला आलो ना, it's a fraud system आणि it's a fraud behaviour of all politician. हे जे सगळे पॉलिटिशियन आहेत ना, हे सगळे फ्रॉड झालेले आहेत, यामुळे ही हत्या झाली आहे. अहो, लोकशाही असताना देखील अशी जर निर्मनुष्य आणि डोळ्याला न दिसण्यासारखी जर हत्या होत असेल तर कुठे आहे लोकशाही, कुठे आहे पोलीस प्रशासन, कुणाकडे न्याय मागायला यायचं? ह्या तहसीलवर यायचं का न्याय मागायला? मला एक गोष्ट अत्यंत नम्र विनंतीनं सांगू इच्छितो की आमच्यासारख्या सर्वसामान्य सर्वसामान्य तरुणांनी, जो आपला भारत देश तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो, त्या तरुणांच्या देशातल्या लोकांनी कुणाकडे न्याय मागायची अपेक्षा ठेवायची? अशी जर हत्या हत्याकांड होत असतील, जी लोक समाजाला तारणारे आहेत, जी लोक समाजासाठी काम करणारे आहेत, जी लोक समाजासाठी कायम झटणारे आहेत, जी लोक आपल्या संसारावर पाणी देऊन समाजासाठी झटतात, त्यांची अशी हत्या होते. आणि हत्या का होते तर अशी विचार, हे नीच विचार, हे जे पॉलिटिशियन आहेत ना, त्यांचे नीच विचार, स्वार्थ विचार, त्यांच्यातला लोभ जागृत होतो, पैशाची आकांक्षा स्वार्थ निर्माण होते, यामुळे ही हत्या होत आहे. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र असा कधीच नव्हता. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आज जे सर्व सत्ताधारी विरोधक सांगतायत की शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला न्याय मागायला जावं लागतंय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या काळामध्ये कुणालाही न्याय मागायला जावं लागत नव्हतं, तो न्याय मिळत होता. त्यामुळे मी शंभर टक्के हात जोडून नम्र विनंती करतो, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि त्यासोबतचे जे सह आरोपी आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा.